नमस्कार लाडक्या बहिणींनो, सध्या तुम्ही सोशल मीडियावर, यूट्यूबवर किंवा न्यूज चॅनलवर एक बातमी वारंवार पाहत असाल की लाडक्या बहिणींना 4,500 रुपये मिळणार आहेत. पण हा दावा कितपत खरा आहे? हे 4,500 रुपये खरंच मिळणार आहेत का? आणि जर मिळाले तर कोणाला मिळणार आहेत? याची संपूर्ण आणि स्पष्ट माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरू करूया. सध्या सोशल मीडियावर अशी माहिती पसरवली जात आहे की ज्या महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही किंवा फक्त डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही, अशा महिलांना एकत्रित 4,500 रुपये मिळू शकतात. थोडक्यात सांगायचं झालं तर ज्या महिला सध्या अपात्र ठरल्या आहेत त्यांना हे पैसे मिळण्याची शक्यता असल्याचं सांगितलं जात आहे. सर्वप्रथम त्यांना पडताळणी अर्ज, व्हेरिफिकेशन ॲप्लिकेशन भरावा लागणार आहे. हा अर्ज भरल्यानंतर त्याची तपासणी केली जाईल आणि जर महिला पात्र ठरल्या तर त्यांना मार्च महिन्यामध्ये 4,500 रुपये एकत्रित देण्यात येऊ शकतात. पण सध्या तरी सरकारकडून अशी कोणतीही ठाम किंवा अधिकृत घोषणा झालेली नाही. तसेच कोणताही GR किंवा अधिकृत आदेश जारी करण्यात आलेला नाही की लाडक्या बहिणींना नक्कीच 4,500 रुपये दिले जाणार आहेत. सध्या ही माहिती फक्त न्यूज चॅनल्स आणि सोशल मीडियावर चर्चेत आहे. म्हणून कृपया या बातम्यांवर पूर्णपणे विश्वास ठेवून बसू नका की पैसे नक्कीच मिळणार आहेत. जर तुम्ही अपात्र ठरलेले असाल तर सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे तुमचा पडताळणी अर्ज भरून घेणं, कारण सध्या तुमचे हप्ते सुरू होणं हेच सर्वात जास्त गरजेचं आहे. मग ते 1,500 रुपये असोत किंवा 4,500 रुपये. पडताळणी अर्ज भरल्यानंतर आणि KYC पूर्ण केल्यानंतर जर सरकारने पुढे जाऊन एकत्रित रक्कम देण्याचा निर्णय घेतला तर ती रक्कम तुम्हाला नक्कीच मिळू शकते. आणि ज्या महिलांना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे हप्ते वेळेवर मिळत आहेत त्यांना सध्या दरमहा 1,500 रुपये मिळतच राहणार आहेत. म्हणून पुन्हा एकदा स्पष्ट सांगतो, सध्या सरकारकडून असा कोणताही अधिकृत निर्णय आलेला नाही की ज्यांचे पैसे बंद झाले होते त्यांना एकत्रित 4,500 रुपये दिले जाणारच आहेत. त्यामुळे सर्वात आधी पडताळणी अर्ज भरा, KYC पूर्ण करा आणि नंतर सरकारने काही निर्णय घेतला तर तो तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल.